मध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आज आपल्यासोबत संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांच्या सोहळ्यानिमित्त माढा लोकसभेचे माजी खासदार आदरणीय रणजितसिंह नाईक निंबाळकर साहेब आहेत. त्यांच्याकडून आपण पालखीविषयी थोडी माहिती जाणून घेऊया. dada नमस्कार, आणि पालखीविषयी आपण काय सांगाल? सातारा जिल्ह्यामध्ये प्रवेश केल्यानंतर आपण कशा प्रकारे स्वागत केलं त्याबद्दल काय सांगाल?
आज वारकरी रूपे समुद्र नीरा नदीला लांघून या ठिकाणी आल्यासारखं वाटत होतं. 3 लाख 4 लाख लोक दरवर्षी असतात. आपण आज 8 लाखापेक्षा जास्त लोकांची उपस्थिती आहे असं शासकीय लोक बोलत होते. अतिशय श्रद्धापूर्ण वातावरणामध्ये या ठिकाणी सातारा जिल्ह्यामध्ये आम्ही त्यांचं स्वागत केलेलं आहे आणि वारकऱ्यांना कुठल्या अडीअडचणी येऊ नये याची संपूर्ण काळजी आता या ठिकाणी प्रशासनातर्फे घेतली जाणार आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.